नवी मुंबईतील बेलापूर परिसरात सततच्या पावसामुळे निर्माण झालेल्या जलभरावाच्या समस्येने नागरिक त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर साचणारे पाणी, अपुऱ्या निचरण्याची यंत्रणा आणि अतिक्रमणामुळे परिस्थिती बिकट बनली आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी आज पाहणी दौरा करत प्रशासनाला आणि ठेकेदाराला चांगलेच धारेवर धरले. होल्डिंग पॉन्डसह विविध ठिकाणी पाहणी करत त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की पुन्हा बेलापूर बुडला तर ठेकेदाराला थेट समुद्रातच बुडवीन. त्यांच्या या थेट भाषेने ठेकेदार आणि महापालिका अधिकाऱ्यांचे तीन तेरा वाजले. होल्डिंग पॉन्डच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे त्यांच्या पाहणीतून समोर आले असून त्यांनी तातडीने हे अतिक्रमण हटवण्याचे निर्देश दिले. जर वेळेत उपाययोजना केली नाही तर मलाच अधिकाऱ्यांवर कारवाई करावी लागेल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. आमदार मंदा म्हात्रे यांनी City Networkशी बोलताना सांगितले की नागरिकांचा त्रास आम्ही सहन करणार नाही. पावसाळ्यापूर्वी योग्य नियोजन न केल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. बेलापूरमध्ये प्रशासनाच्या हलगर्जीपणावर कडक शब्दात निषेध नोंदवत नागरिकांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेल्या आमदार मंदा म्हात्रे यांचा आजचा दौरा ठेकेदारांची रिअल वॉर्निंगच ठरली आहे.
पुन्हा अतिवृष्टी झाली आणि एवढा पाऊस पडला तर पुन्हा इथे सगळ्या व्यापाऱ्यांमध्ये, लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की त्या दिवशी ज्या पद्धतीने पाऊस एक महिन्याचा एका दिवशी पडला आणि सगळे नदी नाले हे फुल झाले, काही ठिकाणी डॅम फुटले, महाराष्ट्र पूर्ण वाहून गेला. पण बातमी करताना असं झालं बेलापूर वाहून गेला, सगळीकडे बेलापूर बेलापूर बेलापूर. का ऐरोली वाहून नाही गेली, घनसोली, कोपरखैरणे, वाशी वाहून नाही गेली, सगळीकडे गेलं, सगळीकडे व्यापाऱ्यांचं पाणीचं नुकसान झालं. पण दाखवताना काय फक्त मंदा म्हात्रेचं बेलापूर व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, घराचं झालं, पूर्ण महाराष्ट्रात झालं, शेतं भातं शेती कांदे पीक बी बियाणं सगळं वाहून गेलं. त्या लोकांनी काय करावं? आपल्याकडे सगळ्या सुविधा असताना सुद्धा आपण अशा पद्धतीने बेलापूरचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये बदनाम केलं. होल्डिंग पॉईंटचं काम चालू आहे, अचानक आलेला पाऊस, इथं टाकलेलं डॅबरीज लोकांनी. मी आता इथले वॉर्ड अधिकारी पालवे आणि इंजिनियर चौरे यांना बोलली, इथलं अतिक्रमण जर आजच्या आज या चार दिवसात जर हटवलं नाही तर मला तुमच्यावर कारवाई करावी लागेल.
पक्की अतिक्रमण झाली. मी सांगून सांगून सिडकोला पालिकेला गेल्या सहा महिने सांगते, काही अतिक्रमण धाबे काढा. इथे ऐन म्हणजे गुटखा, चरस, गांजा, दारू अनैतिक धंदे चालतात इथं. लोकांना इथं मुलांना नवीन पिढी बर्बाद केली जाते. पण कोणाचा तरी वरदस्तामुळे हे धाबे तुटले जात नाहीत. कोणाला अधिकारी आले की कोणाचे न कोणाचे नेत्यांचे फोन येतात आणि धाबे बघा तुम्ही पक्के झाले आता. एक एक दोन दोन एकरी जागा सिडको अशी कोणाला दोन गुंठे एक गुंठे जागा गावात सोडत नाही. आणि अतिक्रमण करणारे हे एक एक लाख रुपयेचं भाडं आहे, कसलं तुमच्या भंगारवाल्यांचं. हे नाही तर मी इथं आता जर वॉर्ड अधिकाऱ्यांनी जर इंजिनियरने धाबे काढले नाहीत आणि होल्डिंग पॉईंटचं जे इथं बघा किती डॅबरीज आणून टाकलंय, डॅबरीज उचलायचे पैसे, डॅबरीज टाकण्याचे पैसे, कोण येऊन टाकतं, काय येऊन टाकतं, कोणाचा कोणाला पत्ता नाही इथं. हे सगळं आता इथे दौरा केल्यानंतर हे मी आता लक्षात आणून दिलेलं आहे. आणि हे दोन चार दिवसात इथे जर साफसफाई झाली नाही आणि होल्डिंग पॉईंटचं आता तीन तीन मशीन लावले, हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. पावसाचा आता काही भरोसा नाही, जसा माणसाचा भरोसा नाही तसा पावसाने पण सांगितलं माझाही भरोसा नाही. कट होता, प्रशासनाचे लोक त्यांचं काम करतात आहेत, कारण होल्डिंग पॉईंटचं काम व्हायला अजून महिना होता, मे महिना चालू आहे, पण त्यात अचानक आलेला पाऊस त्यांचं ते काम करत आहेत. पण राजकीय कट फक्त मंदा म्हात्रेला कशा पद्धतीने बदनाम करतायत, मंदा म्हात्रेचं लक्ष नाही. ओ हे काम वीस वर्ष होत नव्हतं, हे मीच करून आणलं, मीच टेंडर काढायला लावलं. आता मी कॉन्ट्रॅक्टरलाही बोलले, जर हे काम तू आठ दिवसात केलं ना तर तुलाही मी ब्लॅक लिस्टला टाकल्याशिवाय राहणार नाही.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.